जय हिंद, मी मुबारक शेख आणि आपण आहोत चंद्रपूर जिल्ह्यातील पोंभुर्णा येथे. पोंभुर्णा येथील तहसील ऑफिस समोर आपण आहोत. लाखो करोडो रुपयांचा घोटाळा झाल्याचा एक आरोप काँग्रेस नेते यांनी केला आहे. आपल्यासोबत काँग्रेस नेते पिंपळशेंडे आहे, त्यांच्याशी बोलूया आणि जाणून घेऊया नेमकं प्रकरण काय आहे आणि काय घडलं आहे या तहसील अंतर्गत. दादा, तुमचं नाव काय आहे आणि का आरोप केले होते तुम्ही त्या दिवशी प्रेस कॉन्फरन्स घेतले त्यामध्ये?
नमस्कार, मी वैभव पिंपळशेंडे, ग्रामपंचायत सदस्य, चकठाणे वासना. घाटकुळ या गावामध्ये एक मोठा घोटाळा समोर आलेला आहे. त्या त्या गावातील युवकांनी आणि शेतकऱ्यांनी जेव्हा हा प्रश्न मला माझ्यासमोर उपस्थित केला तेव्हा त्याविषयी आम्ही संपूर्ण त्या घोटाळ्याची काय आहे तर ते आम्ही तालुका प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही यादी उपलब्ध करून घेतली आणि जे ज्या यादीचे अतिवृष्टी आणि पूरबुडाई या दोन्ही अनुदानित याशी यादी आम्ही मागितली आणि त्याची जेव्हा चौकशी आम्ही केली त्यामध्ये आम्हाला असे अनेक गोष्टी आमच्या समोर आल्या ज्या शेतकऱ्यांच्या नावे त्या गावामध्ये त्या शेत शिवारामध्ये शेतीसुद्धा नाही, तरीसुद्धा त्या तशा बनावट लोकांना हेतू पुरस्पर त्यांना शेतकरी बनवण्यात आलं आणि त्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये मोठी अनुदानित राशी त्यांच्या खात्यामध्ये वळती करण्यात आली. यामध्ये काय झालं की जे ओरिजिनल आपले शेतकरी आहेत, जे खरंच पात्र शेतकरी आहेत, त्यांच्या खात्यामध्ये अतिशय कमी अनुदान टाकण्यात आलं, परंतु जे बोगस शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये मोठी अमाऊंट टाकण्यात आली. याचं कारण काय असू शकते? जेव्हा आम्ही माहिती घेतली, चौकशी केली, अशा ज्या बोगस शेतकऱ्यांशी आम्ही जेव्हा संपर्क साधला तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की त्यांच्या खात्यामध्ये मोठी रक्कम टाकायची, त्यांच्याकडून जमा करून घ्यायची आणि त्यांच्यासोबत जे काही सहकारी आहेत, काही राजकीय लोक आहेत, काही कर्मचारी आहेत, त्यांच्यामध्ये समान अनुदान वाटप करायचं, अशी त्यांची पद्धत होती. ते दोन हजार एकवीस पासून हे त्यांचं प्रकरण चालू होतं. आमच्या निदर्शनास आलं तेव्हा आम्ही तालुका प्रशासनाकडे मागणी केली, परंतु तालुका प्रशासनाने आम्हाला सहकार्य केलेलं नाही. त्यांनी फक्त दोन हजार चोवीसची यादी दिली, बाकी जे यादी दिली त्यामध्ये वितरित झालेल्या अनुदानाची रक्कम त्यांनी लपवण्यात आलेली आहे. तरीसुद्धा आम्ही त्यांच्या तरी त्यानंतर आम्ही पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला मागणी केली आहे की फक्त घाटकुळचीच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याची जर आपण अतिवृष्टी आणि पूरबुडाईची अनुदानाची जर आपण चौक योग्य चौकशी केली तर हा घोटाळा लाखोचाच नाही तर करोडचा होऊ शकते. तर तालुका प्रशासन यामध्ये किती संवेदनशील आहे या शेतकऱ्यांच्या विषयावर आणि या घोटाळ्याविषयी, तर हा पुढची बघण्याची भूमिका आहे. तरी आम्ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आठ दिवसाचा कालावधी या तालुका प्रशासनाला दिलेला आहे. त्या अनुषंगाने त्यांनी कारवाई सुद्धा सुरू केलेली आहे. तर चौकशीनंतर अनेक असे काही घट घटना आहेत त्या आपल्याला बघायला मिळतील. आणि आता सध्या आम्ही वाट बघतोय की ज्या व्यक्तीने गुन्हा केलेला आहे त्याच्यावर गुन्हे दाखल होतात की नाही, कारण त्यांनी खूप मोठा भ्रष्टाचार केला आहे. कारण त्यांनी शेतकऱ्यांच्या जो संवेदनशील विषय आहे त्याला कुठेतरी त्यांनी चुकीच्या पद्धतीने हे प्रकरण करण्यात आलेलं आहे. त्यामुळे तालुका प्रशासन लवकरात लवकर कारवाई करून त्या संबंधितावर गुन्हे दाखल करावं हेच आमची विनंती.
ग्रामसेवक कोण आहे तुमचा आणि गावाचं नाव काय?
त्या घाटकुड या गावचे ग्रामसेवक जे आहेत खुशालजी मनपल्लीवार आहेत आणि ते अनेक वर्षापासून त्या गावामध्ये रा कार्यरत असल्यामुळे त्यांची अशी हिंमत वाढली असावी असे आम्हाला वाटते.
कुठं कुठं गेले आणि तुम्ही कोणाकोणाला निवेदन दिलं या प्रकरणात?
या प्रकरणाचं आम्ही या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांना सुद्धा निवेदन दिलं आहे आणि या क्षेत्राचे विद्यमान आमदार माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे आणि माननीय देवराजदादा भोंगळे आमदार राजुरा यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे आणि या क्षेत्राच्या खासदार माननीय प्रतिभाताई धानोरकर यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. तसेच महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते विजयभाऊ वडेट्टीवार यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. तसेच आयुक्त महाराष्ट्र राज्य आणि आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. आता बघूयात या क्षेत्राचे विद्यमान आमदार मोठ्या आपल्या भाषणामध्ये छाती ठोकून सांगतात की मी शेतकऱ्यांच्या सोबत आहोत. या संवेदन विषयावर ते या भ्रष्टाचाराविरोधात त्यांनी कशा प्रकारे आवाज उचलतात. आमची अपेक्षा आहे की त्यांनी तारांकित प्रश्न म्हणून येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये या घाटकुड गावचा मुद्दा उचलावा अशी संपूर्ण शेतकऱ्यांच्या पोंभुर्णा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने मुनगंटीवार यांच्याकडे आमची विनंती आहे.
या प्रकरणामध्ये जर कारवाई नाही झाली तर तुमची पुढची वाट वाटचाल काय?
या प्रकरणामध्ये जर कारवाई जर झाली नाही तर आम्ही संपूर्ण शेतकऱ्यांना घेऊन तालुका स्तरावर आम्ही एक मोठं जन आंदोलन उभं करणार आहोत. ते आंदोलन जोपर्यंत सुरू तोपर्यंत सुरू राहील जोपर्यंत या घोटाळा किती रुपयाचा झाला होता आणि यामध्ये किती लोक सामील आहेत हे जोपर्यंत आम्हाला माहीत होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन तसंच सुरू राहणार.
काय वाटतं अंदाजा किती करोड रुपयाचा घोटाळा असेल?
जेव्हा तालु एका गावामध्ये पन्नास ते साठ लोक लाख रुपयाचा घोटाळा होऊ शकते असे आमची आज प्राथमिक चौकशीमध्ये आम्हाला असं आढळून आलं. तर विचार करा तालुक्या जिल्ह्यामध्ये किती गावं असतील, हा या महाराष्ट्रामध्ये किती गावं असतील, त्याची जर योग्य चौ पद्धतीने चौकशी जर झाली बहुतेक हा घोटाळा शंभर ते दोनशे कोटीचा सुद्धा असू शकते. त्यामुळे हे चौकशीचा भाग आहे, चौकशी अंती आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती होईल.
तर हे आपल्यासोबत होते काँग्रेस नेते पिंपळशेंडे. आपण आहोत पोंभुरा पोंभुर्णा येथे. आता बघू याच्यावर काय कारवाई होते, कोण काय करते, तहसीलदार साहेब काय कारवाई करतात. आपण पाहत होतो Chandrapur media twenty four. जय हिंद.